रानामध्ये गेलो होतो आणि असलं काय तर दिसलं मला. हे काय बघा, व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला. हे असं ढगाळ वातावरण झाल्यामुळे सगळे शेतकरी बांधव खुश झाले होते आणि सगळेजण कामाला लागले. हे बघून मी पण माझी गाडी काढली बाहेर आणि गेलो इस्लामपूरला. आज रविवार असल्यामुळे सुट्टी होती. गेलो डायरेक्ट दुकानामध्ये. दुकानामध्ये इथं भाजीपाल्यासाठी लागणारं बी बियाणं होतं, ते सगळं बी बियाणं घेतलं आणि गेलो माझ्या रानाकडं. तर काल चांगला पाऊस झाला होता रानात, त्यामुळे वल भरपूर होते. तोपर्यंत पप्पांनी इथं भुईमुग टोकायला सुरुवात केली होती. तर हे भुईमुग टोकायचं सुरू आहे इथं. ही आहे ती टोकन पद्धत आहे. जी बैलानं किंवा गाड्यानं केलेली असते ती असते, तर ती पेरणी पद्धत असते. मला पण कोणती रासायनिक खते न वापरता सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला करायची आवड आहे, त्यामुळे आपण हे सगळं बी बियाणं घेऊन आलो आहे इथं लावण्यासाठी. तो पण रानामध्ये दिसला मोर. घरी जात असताना रस्त्यात एकदम साळ्याचा काटा दिसला. एकदम विषारी आणि टोकदार असा साळ्याचा काटा असतो.